मावळ प्रबोधिनी आणि मावळ तालुका सामुदायिक विवाह सोहळा समितीच्या वतीने कान्हे येथे संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी माजी मंत्री मदन बाफणा, माजी आमदार कृष्णराव भेगडे, दिगंबर भेगडे, मावळ प्रबोधिनीचे संस्थापक रवींद्र भेगडे, सामुदायिक विवाह सोहळा समिती अध्यक्ष ह भ प रोहिदास महाराज धनवे, किसान संघाचे अध्यक्ष शंकरराव शेलार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत सातकर, पंचायत समिती सभापती गुलाबराव म्हाळसकर, ह भ प नितीन महाराज काकडे, शिवसेना तालुका प्रमुख राजू खांडभोर, युवा प्रबोधिनी अध्यक्ष रवी शेटे, माजी जिल्हा परिषद सदस्य आतिश परदेशी आदी जण उपस्थित होते. यावेळी संयोजकाच्या वतीने मान्यवरांना सन्मानित करण्यात आलं. मावळ तालुक्यातील सपला वारकरी संप्रदायाच्या मार्गदर्शनाखाली विवाह सोहळा समिती काम करणार आहे. ह भ प पारायण रोहिदास महाराज धनवे यांनी विवाह सोहळा समितीची कार्यकारिणी जाहीर केली. मावळ प्रबोधिनीचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र भेगडे आणि मावळ प्रबोधिनीचे युवा अध्यक्ष रवी शेटे यांनी पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी जाहीर केली. माजी मंत्री मदन बाफणा, माजी आमदार कृष्णराव भेगडे, दिगंबर भेगडे, माऊली दाभाडे, चंद्रकांत सातकर, माजी सभापती ज्ञानेश्वर दळवी, माऊली शिंदे सल्लागार म्हणून काम पाहणार आहेत. विवाह सोहळ्यास दोनशे एक जोडपी सहभाग नोंदवतील असा अंदाज रवींद्र भेगडे यांनी व्यक्त केला. संकल्प मेळाव्याला पहिल्याच दिवशी चौदा जोडप्यांनी विवाहासाठी नोंदणी केली. वधूवरांस तीन पोशाख, संसारोपयोगी वस्तू, गॅस सिलेंडर, शेगडी, भाग्यवंत जोडप्यास देशी गाय भेट म्हणून देण्यात येणार आहे. हा सोहळा चोवीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी कान्हे फाटा येथे होणार असल्याची माहिती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळा खांडभोर यांनी केलं. प्रास्ताविकात रवींद्र भेगडे यांनी संस्थेच्या उपक्रमाची माहिती दिली.
संप्रदायाने हे सगळं मनावरती घेतले आणि संप्रदाय खऱ्या अर्थाने दिशा देणार आहे. त्यामुळे त्यांनी संकल्प केलेला आहे की या ठिकाणी दोनशेहून अधिक आपण या ठिकाणी विवाह सोहळे आणू आणि हा कार्यक्रम चांगला करू आणि या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचं मार्गदर्शन.
उपस्थितांचे आभार सागर शिंदे यांनी मानले. माजी मंत्री मदन बाफणा यावेळी बोलताना म्हणाले,
एक संकल्प असा करा दोन गोष्टीचा की या संकल्प मेळाव्यात या पोरांनी, या तरुण मित्रांनी हा जो कार्यक्रम घेतलेला आहे यात माझ्या घरातलं एक लग्न येईलच आणि साधं लग्न आम्ही करतो.
माजी आमदार दिगंबर भेगडे यावेळी बोलताना म्हणाले,
क्लब असेल, वडगाव देवस्थान ट्रस्टचे संस्था असेल किंवा एकविरा देवी देवस्थानची ट्रस्ट असेल, या माध्यमातून या मावळ तालुक्यामध्ये आता ही सामुदायिक सामुदायिक विवाह सोहळ्याची चळवळ सुरू झाली आणि ह्या चळवळीला खऱ्या अर्थाने आपण नागरिकांनी साथ देण्याचं काम आहे. म्हणजे या तरुणांना खरी ताकद मिळेल, शक्ती मिळेल आणि त्यांना काम करण्याला संधी मिळेल. हे जर आपण सर्वांनी केलं तर निश्चितपणाने हा होणारा मोठा बदल आपण घडवू शकतो आणि अनाठाई खर्च या लग्न सोहळ्यामध्ये जो घडतोय तो कमी होईल आणि वेळ बचत होईल.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत सातकर यावेळी बोलताना म्हणाले.
परमेश्वराचा, सांप्रदायिक क्षेत्रातल्या वारकरी लोकांचा ज्याला या तालुक्यात आशीर्वाद असेल तोच या तालुक्यात आमदार होईल.